नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आता चाललेली आहे बाहेर, म्हणजे पवाड्याचं जर शूटिंग मला घेता आलं तर मी नक्की घेईल आणि तुमच्यासोबत पवाडा शेअर करेल. तर सगळ्यांनी व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि तो पवाडा कशा प्रकारे झाला किंवा तिथलं डेकोरेशन कसं आहे नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण समोर.
आज आपण आळंदी, पुणे इकडे मला कॅलेंडर गिफ्ट करावं लागतं मला एकदा.
हा.
हा.
बाबा, आळंदीकडे प्रस्थान केलेलं आहे.
वा, जमलं जमलं.
आता कुठवर आली गाडी?
हे काय आली ना इकडं, हे काय ट्रॅफिक मध्ये, पुण्याचं ट्रॅफिक तुम्हाला.
होय. असं आहे का?
हा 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 हा, ते बघा, ते बघा, ते बघा आळंदी.
काय काय?
हा
अरे बाबा ते
हा, जमलं.
आलो भाऊ आळंदीत.
वा. आपण एक काम करू, आपण आता आळंदी पासून तिकडे आपण आता चालत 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 चालत.
काय जरा सफर करू.
Yes yes, चला.
हा? अरे बापरे, गाडी.
हा, जेवढे फटाक फटाक चालू असते ना तेवढे यांच्या घरी फटाक फटाक भांडण असते.
हा, अरे बाप,
ए, हॅलो, ऐक रे, ते हप्त्याचे पैसे पटपट पाठव. अय, अरे सर बघ आता. हा. चल रे, हा ठेवू का? चल ठेव. काय ते पोरं? हे काय तुझ्या हप्त्याचे पैसे, काय वाईट नाद लागले तुला? ए, आहे. आजकालची दुनिया ना अशीच चालती माहितीये का? तुला नाही कळणार. आज कसली पिढी अवघड आहे.
बरं अवघड आहे ना. त्याची आई काय म्हणते त्याला?
काय म्हणते
अरे बाळा जा, काम धंदा कर.
ते, काय म्हणते ते व्याजा बिजाचं काय?
तुला काय बाई व्हायचंय? पण बाळाला व्हायचंय बाई, आई म्हणते डॉक्टर काय, पण बाळाला व्हायचंय बाई. हो, अहो लई नवसान लई दिवसान, अहो लई नवसान लई दिवसान आलं बाळ घरी जन्माला. आई म्हणाली डॉक्टर.
ए, तर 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 तर
अगं अगोदर त्याला. अहो लई नवसान लई दिवसान आलं बाळ घरी जन्माला. आई म्हणाली डॉक्टर.
अगे त्याचा चेहरा बघितलाय का?
अगदी तुमच्यावरच गेलाय.
म्हणून सांगतो तो कलेक्टर होणार. Collector, collector.
आई म्हणाली होईल डॉक्टर, पण बाळाला व्हायचंय बाई. आई म्हणते डॉक्टर काय, पण बाळाला व्हायचंय बाई. हो. आता या बाळाचे मित्र तू बघतो का रे चौका चौकात गार्डनच्या बाहेर मोकळ्या पटांगणात ते काहीतरी चालू असतं बा पोरांचं असं.
हा हा, रील करते रील.
हा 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 हा.
आपण कशा रील
तसंच आहे, फक्त कंटेंट वेगळा.
नाही, म्हणजे नक्की कसं आहे?
हा, असा मोबाईल ठेवायचा.
हा.
हा, ठीक एकदम मी तुम्हाला म्हणलं ना, कपडे गिपडे एकदम कडक, ती पटपट गाडी अशी मागं लावायची.
हा.
कळालं का?
हा.
आणि त्याच्या पुढे डायलॉग घ्यायचा.
कसा, नक्की कसा?
बघा तुम्ही माझ्याकडे.
हा.
हा? आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा आणि आळंदीमध्ये फक्त पाहायची जावा, लावा ताकद.
अवघड आहे ना, परत दाखवा, परत दाखवा.
लावा ताकद.
अरे ते सांगतोय वेड्या, अरे लक्ष दे कार्यक्रमात, काय बोलतोय तू? ऑफ स्क्रिप्ट नको जाऊ. अरे खतरनाक, अरे खतरनाक विषय.
या वापस. हा. हा. तर आपण काय म्हणू लागलो, ह्याशी इकडं तिकडं मार्गाला वेगळे भटकायले. तर जिंदगीत माणसाच्या आयुष्यात आदर्श कसा असला पाहिजे?
आदर्श तायडेंसारखा.
काय नियोजन आहे?
ते बॅक स्टेजला म्हणले गिटारचा आवाज आहे ना, नाव तरी घे.
त्या जाऊ द्या थोडासा गिटारचा आवाज.
आहे का नाही? हा. आणि म्हणून 500 रुपये देतो म्हणले.
500 आहेत का? बरं, तर आवाज वाढवायला सांगितलं गिटारचा, 250 250. बरं हा, तर मी काय म्हणत होतो, अरे आदर्श म्हणजे आयडॉल.
चालतंय. आयडॉल.
हा, आपण कोणाकडून इन्स्पायर झालं पाहिजे?
कुणाकडून?
कोणाकडून काय विचारतो? अरे आपल्या महापुरुषांकडून, छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण आदर्श घेतला पाहिजे.
बर. वा वा.
घेतला पाहिजे की नाही? अरे शिवाजी महाराज म्हणजे काय फक्त जयंतीवर तिथं डीजे पुढे नाचायला असतील का?
बरोबर आहे. नाही नाही.
हा, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आणि जयंती कशी साजरी केली पाहिजे?
बरोबर आहे.
अरे आज कशी साजरी केली शिवस्वराज्य आणि रुद्रशंभू प्रतिष्ठाननी?
कशी? वा.
हा, असा चौकात चौकात लोककलेचा पवाड्यांचा कार्यक्रम आयोजित केला पाहिजे.
हा. बरोबर आहे.
अरे शाहिरांना असा डफावर थाप दिली तर लोकांच्या अंगावर काटा आला पाहिजे, काटा.
हा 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 हा.
म्हणूनच कोणीतरी म्हणलंय की शाहिरा का असे गुणगान, येऊ दे मुडद्याला यावसान.
हा. वा तात्या.
उभा शाहीर थापटफावर जशी वीज कडकडली, उभा शाहीर थापटफावर जशी वीज कडकडली, रागडा सह्याद्री गातो आहे शिवजन्माची महती. रागडा सह्याद्री गातो आहे शिवजन्माची महती. रागडा सह्याद्री गातो आहे शिवजन्माची महती. हो, सन 1600चा तो काळ होता. आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारतच परकीयांच्या आधिपत्याखाली होता. आणि याच जुलमी सत्तांचा नायनाट करण्यासाठी कदाचित त्या भगवंताना एक दैवी योजना आखली असावी. आणि ती म्हणाल कशी?
कशी कशी?
अहो जन्मला जन्मला बाळ शिवबा जन्मला, जन्मला जन्मला बाळ शिवबा जन्मला. त्या दुष्ट गनिमाचा संहार करण्याला, दुष्ट गनिमाचा संहार करण्याला, जन्मला जन्मला बाळ शिवबा जन्मला. जन्मला जन्मला बाळ शिवबा जन्मला. जन्मला जन्मला बाळ शिवबा जन्मला. देवाचे सनई चौघडा दोर पाळण्याचा ओढा. दोर पाळण्याचा ओढा. बाया गाती हो पाळणा, बाया गाती हो पाळणा. बाया गाती हो पाळणा, बाया गाती हो पाळणा.